नमस्कार मित्रांनो, वधूवर मेळावे हे पूर्णपणे मोफत असतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. परंतु आम्ही प्रचंड प्रमाणात कॅम्प घेतो आहे, वधूवर कॅम्प, जिथे डायरेक्टली समोरासमोर बोलता येतं, पूर्णपणे मोफत असतं. मग त्याचे नियम वगैरे तुम्हाला सांगतो आहे. इथे मुळात आधी तुम्ही आमच्या कॅम्पला व्हिजिट दिलात का? जर दिला असाल तर मला तसं कमेंट करून सांगा की मी आलो होतो किंवा आली होती, म्हणजे तुमचं काम आम्ही करू शकतो. हे बघा, सगळ्यात जनजागृतीचा विषय म्हणजे आज मुलं मुलींची मॅच होत नाहीत, म्हणजे जे वधू आणि वर आहेत त्यांची जोडी मॅच होत नाही आहे. त्याच्यामुळे बरेच भामटे लोक आहेत जे फसवणुकीचे प्रकार करतात, जे भरपूर लुटतात, 50-60 हजाराला चुना लावतात, 1 लाख, 2 लाख, 5 लाख किती रकमे घेतात आणि लोकांना लुटतात. लोकांना सांगतात आम्ही लग्न जमवणार आणि ते जमवत नाहीत, ते पैसे लुटतात. हे प्रकार चालू आहेत. तर सावध राहा. ज्याला कुणाला तुम्ही पेमेंट करणार आहात त्याचं रजिस्ट्रेशन आहे का हे चेक करा. जर त्याचं रजिस्ट्रेशन असेल तर कोणत्या बेसिकवर आहे किंवा काय प्रोसिजर आहे त्यांची, काय आहे, सगळे नियम आधी जाणून घ्या. घाई करू नका, तुम्हाला गरज आहे म्हणून घाई करू नका, कारण सगळ्यात महत्त्वाचा पैसा जो आम्ही खूप कष्टाने कमवतो आपण, आणि तो पैसा विनाकारण कुठेही वायफळ खर्च करू नका. आपल्याला परवडेल का याचाही विचार करा, कारण बऱ्याच वेळी काय होतं, आपण भावनेच्या भरात आपण खर्च करतो कुठेतरी आणि आपल्याला परवडत नसतं, मग नंतर मग भांडण होतं. मग तसे प्रकार पण करू नका कुठे. त्याच्यामुळे समोरच्याशी वाद होऊन मग अजून चुकीचं काही निर्माण होतं, मग ते प्रकार पण करू नका. आपल्याला काय परवडतं ह्याचा शहानिशा करा, थोडा विचार करा, त्याच्यावरती घरामध्ये चर्चा करा आणि जर आपल्याला परवडत असेल तर त्या कुठल्या संस्थेचं काय जे काय कार्य आहे त्याची योग्य फी तुम्ही त्याला सुपूर्द करा, म्हणजे ते लोकं तुम्हाला मार्गदर्शन करतील. आता तुम्हाला बऱ्याचदा माहिती असेल की विवाह केंद्र, मंडळ, संस्था किंवा ट्रस्ट हे जे काही गोष्टी आहेत याच्यामध्ये केंद्र म्हणजे काय? केंद्र म्हणजे तो जो कोण आहे तिथे कर्मचारी, तो आपले फी ठरवू शकतो. म्हणजे त्याला जर वाटलं की बाबा आपल्याला जास्त फी घ्यायची आहे तर तो जास्त फी घेऊ शकतो, किंवा जसं ग्राहक असेल तसं तो फी घेऊ शकतो. हे फीच्या बाबतीत झालं. त्याचे नियम केव्हाही चेंज होऊ शकतात, कारण ते केंद्र असतं. त्याचे नियम कुठेही केव्हाही चेंज होऊ शकतात, कारण जसं त्याला परवडतं तसं तो काम करत असतो. त्याच्यानंतर मंडळ आलं.
मंडळ म्हणजे काय? तर मंडळ म्हणजे मुळात आधी ठराविक लोकांनी एक गट तयार केलेला असतो, त्यांचा एक सामाजिक गट असतो, ठराविक लोकं असतात आणि ते त्याच्यामध्ये त्यांचे काही नियम बनलेले असतात, त्यांना तो फंड गोळा करायचा असतो आपल्या मंडळासाठी. उदाहरणार्थ भजनी मंडळ असू शकतं किंवा आपलं ग्रामविकास मंडळ असू शकतं, म्हणजे गावाच्या विकासासाठी केलेलं, किंवा इतर असे हे विकास कामासाठी अशी मंडळं असतात. मग त्यांचे काही उद्देश असतात, त्यांचं काही डोनेशन असतं, ते आपल्याला द्यायचं असतं आणि मग ते कामं करतात. तिथे तुम्हाला फी रिटर्न मिळत नाही. कारण काय? कारण मुळात आधी ते पैसे डोनेशन स्वरूपात जमा होतात असं. मग त्याच्यानंतर आली संस्था. संस्था म्हणजे काय? संस्था म्हणजे मर्यादित नाही आहे. मंडळ हे मर्यादित असतं. मर्यादित म्हणजे काय? एक ठराविक लोकांपुरतं मर्यादित असतं आणि ते आपल्या मंडळाचा विकास करण्यासाठी ते कार्यशील असतं. तर संस्था म्हणजे काय? संस्था म्हणजे हे सर्वांचं आहे. म्हणजे तुम्ही आम्ही सगळेच याचे मालक आहोत. सगळ्यांनी त्याचा योग्य वापर केला पाहिजे. सगळ्यांसाठी नियम असतात. कुठे कोणाला बनवेगिरी फसवेगिरी ते होऊ शकत नाही. तर सगळ्यांसाठी नियम सारखे असतात आणि लोकांनी बनवलेले नियम असतात. इथे कुठलं मंडळ नसतं. मंडळ म्हणजे काय की ठराविक लोकांनी बनवलेले नियम नसतात, प्रत्येकाला परवडतात आणि तसे ते नियम बनविले जातात. मग ह्याच्यावर खूप विचार केला जातो आणि तसे नियम बनवले जातात, त्याला संस्था म्हणतात. म्हणजे सगळ्यांना परवडणारी अशी ही उपाययोजना आहे. ओके. तर आता आणि त्याच्यानंतर ट्रस्ट येतं. ट्रस्ट म्हणजे काय की तो एक ठराविक कामासाठी फंड देणारी अशी ती संस्था आहे, त्याला ट्रस्ट म्हणतात. तर ट्रस्ट हे काम करत नाही, ते फक्त फंड पुरवतं. तर मंडळ, संस्था किंवा केंद्र हे कामं करत असतात. तर त्यांचे ज्या काय अटी आहेत, नियम आहेत ते जाणून घ्यायचे. प्रत्येक ठिकाणी जेव्हा तुम्ही जाता तिथे त्यांचे नियम वगैरे जे काय आहे ते तुम्ही जाणून घ्या. आता तुम्हाला माहिती आहे का किंवा तुम्ही आमच्या कॅम्पला आलात का? तर आमचे कॅम्प म्हणजे वधूवर जे परिचयाचे कॅम्प आहेत ते आम्ही भरपूर प्रमाणात घेतलेले आहेत, 20 वर्षापासून घेतलेले आहेत. मध्ये फक्त कोरोनामध्ये काही घेऊ शकलो नाही, कारण माझी वैयक्तिक तब्येत ठीक नसल्यामुळे मी घेऊ शकलो नाही आणि अजूनही माझी तब्येत ठीक नाही आहे, कारण मुळात आधी माझा खूप मोठा हेल्थ इश्यू आहे. तर मी तरीसुद्धा काही कार्यक्रम घेतो आहे. तर तुम्हाला माहिती आहे का, मी दर रविवारी आता आम्ही गोव्यामध्ये कार्यक्रम घेतो आहे. मुळात आधी मला जागोजागी कार्यक्रम घ्यायचे आहेत, कारण मी नॅशनलचं लेवलचं काम करतो आहे आणि मी कुठेही असे प्रोग्राम घेऊ शकतो, परंतु मला जागा उपलब्ध होत नाहीत.
जागा मिळत नाही तुम्हाला, कारण जागेला खर्च प्रचंड प्रमाणात असतो आणि तो पैसा कवर करणं शक्य होत नाही. तो खर्च तुमच्यावर मी लादू शकत नाही. तर सगळ्यांनी सांभाळून घेणं गरजेचं असतं. सगळ्यांनी एक विचार केला की यासाठी आपण काय करू शकतो, कारण जी संस्था असते, जी चालवणारी संस्था असते ते आपलीच असते, आपण आपल्या विकासासाठी केलेली असते ना. मग त्यांनी सर्वांनी जर विचार केला तर खूप काही होऊ शकतं. जर कुणाला अडचण होणार नसेल तर आपली एखादी जागा मोफतमध्ये तुम्ही आम्हाला देऊ शकता. म्हणजे विकत हे द्यायची नाही, नावावर करून द्यायची नाही की आम्ही तिथे प्रोग्राम घेऊ शकतो. तुमची जर जागा खाली असेल कुठे, म्हणजे घराचा ओटा म्हणा किंवा जे आवार असं थोडंसं थंड पाहिजे, म्हणजे लोकांना ऊन लागता का म्हणे असं, मग तिथे लोकं जमू शकतात आणि तिथे आम्ही तो कार्यक्रम आम्ही घेऊ शकतो. कुठेतरी कोणाचं तरी चांगलं काम होईल, विकास काम होईल, कोणाचं लग्न जमेल. आम्ही सगळे बऱ्याच ठिकाणी मेळावे घेण्याचा प्रयत्न करतो, पण आम्हाला जागा मिळत नाही आणि म्हणून हे चाललं आहे. तर आता मी गोव्यामध्ये मेळावे घेतो आहे, गोव्यामध्ये वधूवर seminar घेतो. तर तसं बघितलं तर मॅच खूप मुश्किलीने होतं, मॅचिंग होत नाही, म्हणजे वर वधू हे परफेक्टली समोरासमोर येतच नाहीत. मी खूप लोकांना आवाहन करतो, प्रचंड व्हिडिओ बनवलेत मी की लोकांनी या तिथे, त्याचा फायदा घ्या, फायदा घ्या, फायदा घ्या, पण लोकं मात्र येत नाहीत. लोकं एका कार्यक्रमाला येतात आणि कंटाळतात, म्हणतात कोणाला मुलगी मिळत नाही म्हणून कंटाळतात, तर कोणाला मुलगा मिळत नाही म्हणून कंटाळतात. असं कंटाळू नका. जर समोरची व्यक्ती तुमच्यासाठी काम करते तर तुम्ही तुमच्यासाठी तेवढं करू शकता. प्रत्येकाने हजेरी लावा, हजेरी लावणं गरजेचं आहे. आणि तुम्ही हजेरी नाही लावला तर तुमचंच काम अर्धवट राहणार आणि त्याचा दोष तुम्ही दुसऱ्यावर मारणार आहात का? नाही, दुसऱ्यावर तुम्ही तो दोष लावू शकत नाही. कारण काय, तुम्ही स्वतःच मेहनत नाही केली तर दुसरं कोण जमवणार तुमचं लग्न? कोणी नाही जमवणार. आणि म्हणून तुम्ही दुसऱ्याला दोष देऊ नका, तुम्ही त्याचा जो योग्य वापर करता येईल तेवढा करा, तुम्ही दुसरा दोष देऊ नका. आणि पैसे हे खर्च करायचेच असतात, पण इथे तर मोफत आहे, ते मोफतला तुम्ही येऊ शकत नाही तर तुमचा प्रवासाचा खर्चाचा बोजा दुसऱ्यावर लादू नका की माझी मेहनत फुकट गेली, मी प्रवास केला, एवढं पेट्रोल फुकट गेलं, तर असं विचार करू नका. तुम्हाला कुठे जर तुम्ही हे करणार असाल तर तुमचं लग्न अशक्य आहे. तुम्ही ट्रायच करणार नसाल तर हे लग्न अशक्य आहे. बऱ्याच लोकांना सांगतो, बरेच लोकं काय करतात की एक बायोडाटा बनवतात आणि झेरॉक्स मारतात आणि सगळीकडे वाटत फिरतात. कोणी कोणाचं भलं करणार नाही आहे, तुम्हाला माहिती नाही आहे. प्रत्येक व्यक्तीच्या नात्यात कोण ना कोण लग्नाचं असतं, त्याच्यामुळे ती व्यक्ती तुम्हाला ते स्थळ देणार नाही, कळलं ना? त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही स्वतः धावपळ करा आणि स्वतः धावपळ केला तरच ते लग्न होणार आहे, हे लक्षात घ्या. मी अमोल गावडे बोलतो आहे. जर मी चुकीचं बोलतो आहे तर माझ्यावर आक्षेप घेऊ शकता, माझ्या ह्या व्हिडिओला खाली कमेंट करू शकता आणि माझी रितसर तक्रारसुद्धा करू शकता.
हेही सांगतो आहे. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, हे जे मी जे काही नियम म्हणजे मी बनवले म्हणू शकत नाही, सर्वांनी आपण जे नियम आम्ही बनवले सगळ्यांनी ते नियम योग्य आहेत का? जर नियम तुम्हाला चेंज करायचे असतील तर तसं पण मला सांगा की गावडे असं असं थोडंसं असं केलं तर लोकांचं भलं होऊ शकतं, हे तुम्ही चेंज करू शकता, कारण हे तुमचं आहे, हे माझं वैयक्तिक नाही आहे. त्याच्यामुळे कसं तुम्ही जे काही नियम बनवाल त्यातला फक्त त्याच्यावर मी विचार करणार, कारण माझ्या खिशातले पैसे जाता कामा नये याचा मी विचार करणार आणि मी तसे नियम मी मंजूर करेन. कारण काय, कारण मला वैयक्तिक खर्च करणं परवडणार नाही. आताच्या स्थितीला जर बघायचं झालं तर मी माझा मेडिकल जी गरजा आहेत त्या पण मी भागवू शकत नाही. माझ्या आरोग्याच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्यावर उपाययोजना मी करू शकत नाही, तर मी स्वतः माझा खर्च या संस्थेवर करू शकत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, सगळ्यांनी मिळून जर आपण योग्य नियम बनवले, अजूनही काही नियम बनू शकतात. जे नियम बनले आहेत ते योग्यच आहेत, परंतु अजूनही याच्यामध्ये अजून सुधारणा होऊ शकते. तर त्यासाठी चर्चा करा सगळ्यांनी येऊन, म्हणजे काय करता येईल, कसं आपण उपाय योजना करून आपण लोकांचं भलं करू शकतो यावर चर्चा करा आणि तसे आपण नियम बनवूया. तर इथे मुळात आधी हे जे कॅम्प आहे ते दर रविवारी आम्ही गोव्यात घेतो आहे. दुसरी कुठे जागा कोण देत असेल, म्हणजे फ्रीमध्ये आम्हाला जर वापरायला जागा देत असेल तर तिथे आम्ही ते कॅम्प घेऊ शकतो कुठेही. असं म्हणजे असं काही नाही, भारतामध्ये कुठेही घेऊ शकतो, कारण आमचं जी परवानगी आहे ती आम्ही कुठेही भारतामध्ये कुठेही सर्वांना सर्व्हिस देऊ शकतो. तर तुम्ही त्याचा योग्य वापर करा. दर रविवारी कॅम्प असतो हा. यामध्ये समोरासमोर जे लोकं येतात त्यांना समोरासमोर चर्चा करता येते. आता तुम्ही म्हणाल समोरासमोर का, की पूर्वीचे मेंबर का मिळत नाही, तर त्याचं कारण सांगतो. प्रत्येकाचे लाड मी करू शकत नाही, हे एक झालं. दुसरी गोष्ट म्हणजे काय की संस्थेला कुठेतरी बेनिफिट हवं आहे, कुठेतरी पैसा हवा आहे. जे डोनेशन तुम्ही स्वतः करू शकत नाही पण संस्था मेहनतीने कमवते, याचा अर्थ आदर केला पाहिजे. तर त्याच्यामुळे कसं ती पूर्वीची जी आलेली स्थळं असतात ती तुम्हाला आम्ही देऊ शकत नाही. प्रत्येकाने तिथे हजर राहणं गरजेचं आहे. जर मी हजर राहतो तर तुम्हीसुद्धा हजर राहणं गरजेचं आहे. इथे कोणीही मध्यस्थी नसतो. इथे तुम्हाला समोरासमोर असतं, हा सूर्य हा जयेंद्र, इथे वर आणि वधू समोरासमोर असतंय. त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही समोरासमोर बोलू शकता, तुम्ही एकमेकांचा नंबर घेऊ शकता आणि तुम्ही बाहेर पण चर्चा करू शकता जाऊन.
पूर्णपणे फ्री आहे. इथे कुठेही कोणाला म्हणजे कोणी इथे लुटू शकत नाही. मात्र समोर जे स्थळ आहे त्याची खात्री करा, कारण ते धोकादायक पण असू शकतं. कारण मी एक प्रसिद्ध व्यक्ती आहे, मला बऱ्यापैकी लोक फॉलोअर्स आहेत माझे, त्याच्यामुळे कुणी येऊ शकतं, कुणी भामटा पण येऊ शकतं. एखादा वर असा असेल की वधूला लुटणारा असेल असं पण येऊ शकतो, किंवा एखादी वधू पण अशी असेल की सोनं नाणं घेऊन पळणारी असेल असं पण येऊ शकते. त्यामुळे काळजी घ्या, कुठे फसवणूक होता कामा नये याची काळजी घ्या. तर इथे मुळात आधी आमच्याकडून कोणाला लुटलं जात नाही. कोण तसं आढळल्यास त्यांनी तिथे कमेंट करा माझ्या व्हिडिओच्या खाली, जर मी कोणाला फसवलं आहे तर कमेंट करू शकता. तुम्हाला रितसर पावती दिली जाते, कुठेही फालतूगिरी नसते. मुळात आधी 0 रुपयात आम्ही काम करतो. हे जे काम आहे ते 0 रुपयात काम केलं जातं. तुमचे एकदा मात्र 50 रुपये घेतले जातात अर्ज भरताना, ते त्याचा खर्च जो असतो संपूर्ण तो करण्यासाठी ते 50 रुपये घेतले जातात, ते फक्त एकदाच असतात. त्या व्यतिरिक्त आम्ही पैसे घेत नाही, पूर्णपणे मोफत असतं, 0 रुपये. प्रत्येक वेळी तुम्ही येऊ शकता, प्रत्येक वेळी हजेरी लावू शकता. दर रविवारी गोव्यामध्ये आहे, अजून कुठे केव्हा असेल मला माहीत नाही, सध्या तरी मला परवडत नाही, त्यामुळे मी गोव्यात घेतो आहे. आणि गोव्यात जिथे घेतो ज्या जागेचं त्याचं भाडं मी भरतो आहे, कळलं ना. त्याच्यामुळे ते तिथे हजेरी लावणं तुमचं काम आहे. आणि जर कोणाला परवडत नसेल यायला, बरेच लोकं सांगतात की आम्हाला रोज रोज परवडत नाही यायला किंवा काय, तर तुम्ही सगळ्यांनी यायचं नाहीच आहे, कारण आपल्याला तिथे बसायला जागा मिळत नाही, मुळात लोकांना उभं राहावं लागतं. मग ते सगळ्यांनी येऊच नका, कोणीतरी एकाने यायचं आहे. आणि ते पण तुम्ही जर पेट्रोल परवडत नाही किंवा बसचा खर्च परवडत नाही तर कुठेतरी लिफ्ट मागा, कोणातरी हात दाखवा येणाऱ्या वाहनाला, आणि तसं करून पण येऊ शकता. असं नाही आहे की तुम्ही कशाने येता, विमानाने येता किंवा चालत येता, सगळ्यांचा आदर केला जातो. इथे कोणाला हिनवलं जात नाही, हा गरीब हा श्रीमंत असं कुठलाही भेदभाव केला जात नाही. तुम्ही चालत जरी आलात किंवा कोणाला लिफ्ट मागून जरी आलात तरी तुम्हाला तितकीच किंमत असते, कोणाचाही अपमान केला जात नाही. एक मिनिट हां. जर आम्ही तुमच्यासाठी खर्च करायला तयार आहोत तर तुमची हजेरी महत्त्वाची आहे, कळलं ना. म्हणजे आम्ही खर्च करतो आहे, तुम्हाला फक्त यायचं आहे, आम्ही एक निमित्त आहोत, तर तुम्हाला तिथे यायचं आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे इथे तुमच्या मनाप्रमाणे स्थळ येतील हे मी सांगू शकत नाही, कारण समोरचं स्थळ कोणतं येतं हे आम्हालासुद्धा माहिती नसतं. केव्हा येणार काय, आज फोन केला तर लोकं आरामात येतात, म्हणजे सांगतात की आम्ही उद्या येतो आणि ते येतच नाहीत. ते 2 महिन्यांनी येतात, 4 महिन्यांनी येतात, केव्हाही येतात. त्याच्यामुळे आम्ही परफेक्ट सांगू शकत नाही की कोण केव्हा येणार ते. आणि बाकी मॅच होऊ शकतं, नियमित हजेरी लावलात तर मॅच पण होऊ शकतं, कुठे पैसे देण्याची गरज पडत नाही, पण ते यायला पाहिजे त्यासाठी. हा उपक्रम आम्ही 20 वर्ष करतो आहे. तर त्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं, 1000पेक्षा जास्त लग्न जुळवलीत, 1,250 आम्ही लग्न आतापर्यंत जमवलेली आहेत. कोरोनानंतर मी काही कामं करू शकलो नव्हतो. मी कोरोनानंतर कोणाचे पैसे घेतले नव्हते, फक्त एकाचे घेतले होते, त्याचे मी रिटर्न केलेत. कोरोनानंतर ज्याचे पैसे मी घेतलेत त्याचे मी रिटर्न केलेत आणि ती व्यक्ती समाधानी आहे. कदाचित ती व्यक्ती फ्री कार्यक्रमाला हजर राहणार आहे. मी त्या व्यक्तीचं नाव सांगणार नाही, पण ती व्यक्ती फ्री कार्यक्रमाला आता पुढे कंटिन्यू राहील असं. ती व्यक्ती आमच्यावरती खुश आहे. आता हा जो काही कार्यक्रम आहे तो तुमच्या आमच्या भल्यासाठी आहे. त्याच्यामुळे कसं कुणाशी भांडू नका तिथे. म्हणजे उदाहरणार्थ काय की नाही मग त्याच्या कार्यक्रमाला स्थळं येत नाहीत, येतात ती चुकीची येतात, येत नाहीत, हे मी बोलावून आणत नाही कुणाला. म्हणजे बाबा तुम्ही या, तुम्ही येऊ नका असं मी कुणाला सांगत नाही. तसं कुणाला आढळलं तर मला माझी तक्रार करू शकता. मी तसं काही करत नाही आहे. तर ते कोण येतं हे आम्हाला माहिती नसतं, त्यामुळे द्वेष करू नका. जो कोणी काय करतो आहे हे आपल्यासाठी जरी भलं नाही झालं तर दुसऱ्या कोणाचं तरी होऊ शकतं, इतका विचार करा. कारण आपण नक्कीच सुशिक्षित आहोत, सर्वच लोकं सुशिक्षित आहोत इथे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तोही विचार करा. आणि जर तुम्ही कंटाळला असाल तर दुसऱ्याला कंटाळा येण्यासारखं कृत्य करू नका. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला निराशा आली मग दुसऱ्याला निराश करू नका, त्याला येऊ देत सतत आणि त्याला येऊन त्याचं लग्न तो करणार आहे. तुम्हाला नाही यायचं तुम्ही नाही आलात तरी आम्ही काही तुम्हाला अडवू शकत नाही. प्रत्येकाशी आदराने वागा.
आणि जी अपेक्षित स्थळं असतात, म्हणजे तुम्हाला जी अपेक्षा आहे स्थळांबद्दल, ती स्थळं कशी मिळवायची किंवा कशी फ्रीमध्ये मोफतमध्ये कशी मिळवता येईल याविषयी चर्चा करा. कारण आमचे जे नियम आहेत ते बहुतांशी म्हणजे असं बघितलं तर ते लोकांच्या हिताचेच आहेत. परंतु जर एखादा कुठला नियम बनवायचा राहिला असेल तर तुम्ही आम्ही बसून एखादा नियम आम्ही तयार करू शकतो. तर त्यावर चर्चा करा की गावडे असं असं केलं तर अजून फ्रीमध्ये अजून जास्त मोठ्या प्रमाणात स्थळं येऊ शकतात. मग त्यामुळे तशी चर्चा केलात तर आम्हाला कळेल की आपण नक्कीच काय करू शकतो लोकांसाठी. तर तसं आपण करू शकतो, मग ते करता येईल मला जे काय आहे ते. स्वतः अपडेट राहा, कारण कोण कोणाला मदत करणार नाही. स्वतः अपडेट राहणं गरजेचं आहे. कारण माझं लग्न करायचं आहे तर दुसरा कोण मला मदत करणार नाही, मलाच तिथे जावं लागणार, तिथे हजेरी लावावं लागणार, नाहीतर मला कोणाची तरी फी तरी भरावी लागणार. तर यापैकी काहीतरी करावं लागणार. त्याच्यामुळे मी दुसऱ्यांवर अवलंबून राहू शकतो का नाही, मग हे लक्षात घ्या आणि तसं वागा. आणि सगळ्यात महत्त्वाचं लास्टचं वाक्य बोलतो आहे की वधूवर वार्ता हे आधी नाव आधी मुळात आम्ही बनवलं, ते कशासाठी बनवलं? वार्ता म्हणजे बातमी, म्हणजे चांगली बातमी मिळावी, वधूवराविषयी बातमी मिळावी म्हणून अशी उपाययोजना आम्ही ही बनवली. तर याच्यामध्ये जर कोणी वधूवर वार्ता याचं आम्ही सदस्य आहोत किंवा कोणतरी आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत असं जर कोण सांगत असेल तर मला नक्कीच कळवा. कारण आत्ता आमच्या संस्थेचं काम फक्त मी एकटा करत आहे. माझं नाव अमोल गावडे, मी एकटा काम करतो आहे, अजून कोणीही काम करत नाही आहे हे लक्षात घ्या. कारण जर कोणी भविष्यात फसवलं कोणाला की वधूवर वार्ताचं नाव घेऊन, तर मला तसं कळवा, तशी त्याच्यावर रीतसर कारवाई करता येईल. कारण आमची कुठेही शाखा नाही आहे, जे काही करतो ते आम्ही करतो आहे हे लक्षात घ्या. कुठेही फसवणुकीला बळी पडू नका. इतर ठिकाणी कुठे बळी पडला असाल तर त्यात मी काहीच करू शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जिथे पेमेंट करणार कोणालाही करा, त्याचे नियम, त्याच्या अटी आणि त्याचं सर्टिफिकेट जे काय आहे ते बघा, शहानिशा करा आणि मगच त्याच्याकडे पेमेंट करा. बरेच लोक फसवे आहेत. हे इथपर्यंत झालं. तर बाकी इतर मॅट्रोमनी असे पण आहेत. जर काहीच फसवणुकीचे चान्सेस राहिले नाहीत. तर त्यांचीच माणसं असतात जे वर किंवा वधू म्हणून उभं करतात. ती माणसं त्यांचीच असतात, त्यांचे कामगार असतात आणि ते वर किंवा वधू म्हणून ते बोलण्यात एक्सपर्ट असतात. तर हे पण लक्षात घ्या की समोरील स्थळ खरं आहे का, त्याच्यामुळे फसवणूक होऊ शकते. काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. मी अमोल गावडे. जर कुणाकडून माझी फसवणूक झाली तर मला तसं कमेंट करा खाली. हा जो व्हिडिओ आहे त्याच्या खालती कमेंटचं एक ऑप्शन आहे, तिथे तुम्ही जसं एखादा व्हिडिओ आवडला तर आपण लाईक वगैरे करतो आणि बाजूला लिहितो की तुमचा व्हिडिओ आवडला, तसं माझं वाक्य नाही आवडलं कोणाला, म्हणजे मी फसवतोय लोकांना असं वाटत असेल तर हा चुकीचा आहे, हा माणूस आहे तो चुकीचा आहे की हा माणूस फसवतोय लोकांना, अशी रितसर कमेंट करा. आणि चुकलं असेल तर मी त्याच्यातमध्ये जाहीर माफी पण मागू शकतो, माझ्याकडून माफी मागून घेऊ शकता तुम्ही, कारण मी तुमचा एक सर्वसाधारण कर्मचारी आहे, तुमचा एक काय म्हणतात त्याला, तुमचा एक वर्कर आहे मी आणि तुम्ही याचे मालक आहात, एवढं लक्षात घ्या. इथे कोणीही कोणाचा बॉस नाही आहे, हे सामाजिक कार्य आहे, त्याच्यामुळे त्याचा योग्य वापर करून घ्या. आणि जर आवडलं असेल माझा हा व्हिडिओ किंवा माझ्या उपाययोजना जर आवडल्या असतील कोणाला तर नक्की कोणाला ते शेअर करा. जे गरजू आहेत त्यांना शेअर करा, कारण प्रत्येकाला गरज आहे पण प्रत्येकजण फसत आहे म्हणून आपण शेअर करत नाही. मग तसं करू नका. जर समोरच्याला जर गरज असेल तर त्याला नक्की शेअर करा, कोणाचं तरी भलं होईल. आपलं नाही झालं तर दुसऱ्या कोणाचं तरी भलं होईल, त्यामुळे नक्की शेअर करा. आणि बघा, आवडलं तर सांगा मला नक्कीच. आणि नवीन काय बनवता येईल याच्याविषयी कमेंट करा, म्हणजे जेणेकरून तसं पण आम्ही बनवू शकतो. आता हे झालं इथपर्यंत. आणि वेबसाईटसुद्धा मी वेबसाईट बनवली vadhuvarvarta.com. ही वेबसाईट पूर्णपणे मोफत आहे. याच्यावर पण मी बराच खर्च करतो आहे, पण त्याच्यामध्ये पण चॅटिंग करून तुम्ही लग्न जमवू शकता. ठीक आहे, धन्यवाद.